आज आपण वसंत कानेटकर यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. वसंत कानेटकर हे मराठीतील एक यशस्वी नाटककार म्हणून ओळखले जातात. त्यांचे संपूर्ण नाव वसंत शंकर कानेटकर असे आहे. रविकिरण मंडळाच्या काळातील एक प्रसिद्ध कवी गिरीश यांचे ते पुत्र होत. त्यांचा जन्म 22 मार्च 1922 रोजी सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर या गावी झाला. त्यांचे शिक्षण फलटण, सांगली व पुणे या ठिकाणी झाले. त्यानंतर त्यांनी नाशिकच्या ह. पा. ठाकरसी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केले. वसंत कानेटकरांनी वेड्याचं घर उन्हात हे आपले पहिले नाटक 1957मध्ये लिहिले. पुढील काळात अनेक यशस्वी नाटके त्यांनी marathi रंगभूमीवर सादर केली. त्यांच्या नाटकांमध्ये ऐतिहासिक व सामाजिक नाटकाचा समावेश होतो. हलका-फुलका विषय असलेली नाटकेही त्यांनी लिहिली आहेत. भावनाप्रधानता हे त्यांच्या भाषेचे एक वैशिष्ट्य समजले जाते. त्यामुळेच त्यांच्या नाटकातील संवाद प्रेक्षकांच्या हृदयाला जाऊन भिडतात. कादंबरीकार म्हणूनही कानेटकरांची प्रसिद्धी आहे. त्यांच्या कादंबऱ्यांनाही वाचकांची पसंतीची पावती मिळाली आहे. कानेटकरांच्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाला संगीत नाटक अकादमीचे पारितोषिक मिळाले आहे. marathi साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. वेड्याचं घर उन्हात, प्रेमा तुझा रंग कसा, लेकरू रे उदंड झाली, अश्रूची झाली फुले, वादळ माणसाळतंय, हिमालयाची सावली, मला काही सांगायचंय, रायगडाला जेव्हा जाग येते, येथे मोशाळला मृत्यू इत्यादी नाटके त्यांनी लिहिली आहेत. घर, पंख, पोरका इत्यादी कादंबऱ्याही लिहिल्या आहेत. वसंत कानेटकर यांचा मृत्यू 30 जानेवारी 2001 रोजी झाला. धन्यवाद.